नागपूर शहरातील लकडगंज हद्दीत एका व्यक्तीला चाकूच्या धाकावर लुटले जाण्याची धक्कादायक घटना घडली आहे. एका अज्ञात चोरट्याने पीडित व्यक्तीपासून दोन हजार रुपये लुटले आणि त्याला जखमी करून फरार झाला. फिर्यादी एक सेवानिवृत्त आर्मी जवान आहे. त्याने या घटनेविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.
पोलीस ठाणे लकडगंज हद्दीमध्ये असलेल्या Ganga Jamuna cement road, Anurag child centre एका व्यक्तीस एका संशयित इसमाने लुटले. सदरचा फिर्यादीचे नाव गणेश जगतसिंह भलावे असून तो एक फौजी आहे. त्याला एका संशयित इसमाने दोन हजार रुपये चाकूचा धाक दाखवून दोन हजार रुपये लुटले व त्याच्या त्याला जखमी करून तो संदर्भित जो संशयित इसम होता तो पळून गेला. संशयित इसमास आम्ही सीसीटीव्ही फुटेज तसेच अंतर्गत सोर्स याच्या माध्यमातून अटक केली. संदर्भित अटक केलेल्या व्यक्तीचे नाव हे नवाब शहा उर्फ नवाब काल्या रहीम शहा असे असून याच्यावर नागपूर शहरामध्ये विविध पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण चोवीस गुन्हे दाखल आहेत. सदरच्या व्यक्तीला अटक केल्यानंतर त्याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ सहा, भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस असे कलमे लावण्यात आलेले आहेत. सदरचा इसम हा सध्या मध्यवर्ती कारागृह नागपूर शहर या ठिकाणी अटकेत आहे. सदरचा संपूर्ण तपास हा आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत चांदेवार व A C P Lakadganj Shweta Khade madam यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे.
वाढत्या गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी पोलीस प्रशासन तत्पर असून योग्य ती पावले उचलत असल्याचे बघायला मिळते.